यानंतरची बातमी आहे नाशिकमधून. नाशिकच्या गंगापूर धरणातून आता सध्या पाण्याचा विसर्ग वाढवला. 2320 क्युसेक पाण्याचा विसर्ग आता सध्या धरण क्षेत्रामध्ये केला जातोय. धरण क्षेत्रामध्ये संततधार पाऊस आणि पाण्याचा विसर्ग वाढवला असून गोदावरी नदीकाठच्या नागरिकांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. त्यामुळे आता 2320 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. गोदावरी नदीकाठच्या नागरिकांना आता सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. पावसाची पातळी, पावसाची संततधार सध्या जोरदार सुरू आहे. धरण क्षेत्रामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण सुद्धा वाढतंय. त्यामुळे गंगापूर धरणातून आता पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येतोय. त्यामुळे गोदावरी नदीपात्रामध्ये सध्या पाण्याची वाढ होऊ शकते आणि अशातच आता नदीकाठच्या गावांना सुद्धा सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात येतोय. धरण क्षेत्रामध्ये सध्या पावसाची संततधार ही सुरूच आहे आणि त्यामुळे पाण्याचा विसर्ग वाढवण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. पाण्याचा विसर्ग वाढवल्यामुळे आता गोदावरी नदी क्षेत्रामध्ये पाण्याची मोठी वाढ होते, पाणीसाठा वाढतोय. त्याच्यामुळे नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण गोटूर सध्या आपल्यासोबत आहे. किरण, नेमकी आता नाशिकमधली परिस्थिती काय?
सिद्धेश, मी नाशिकच्या गंगापूर धरणावरती आता आहे. काल रात्रीपासून पावसाने विश्रांती घेतल्याचं आपण पाहिलेलं होतं, पण आता काही वेळानंतर पूर्वी आणखीन एकदा धरण क्षेत्रामध्ये मुख्यतः पाऊस जो आहे तो हे चालू झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. मी नाशिकच्या गंगापूर धरणावरती आहे. आताच काही वेळापूर्वी गंगापूर धरणातून पाण्याचा जो आहे तो विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. 2500 क्युसेस इतका जो पाण्याचा विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात येत आहे आणि त्यामुळे गोदावरी नदी आपण बघू शकतो की दुथडी भरून वाहत आहे. कालपासून गंगापूर धरणाचं या धरणातून पाण्याचा जो विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात येत आहे. काल 1500 क्युसेसने पाण्याचा जो विसर्ग आहे तो या गोदावरी नदीमध्ये करण्यात आलेला होता, पण आता 2500 क्युसेस इतक्या वेगाने या पाण्याचा जो विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात येत आहे. त्यामुळे गोदावरी नदीला सुद्धा पूर आल्याचं आपल्याला बघायला मिळते. गोदावरी या नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिलेला आहे. मागच्या 15 वर्षानंतर हे खरं तर जून महिन्यात हे गंगापूर धरण हे 65% आपल्याला हे भरल्याचं बघायला मिळते. फक्त या गंगापूर धरणातूनच नव्हे तर जे दारणा असेल, नांदूर माध्यमेश्वर असेल, अशा धरणातून सुद्धा पाण्याचा विसर्ग जो आहे तो करण्यात येतोय. आता मी गंगापूर धरणावरती आहे. आपण बघू शकतो की गंगापूर धरणातील पाणी साठा जो आहे तो झपाट्याने वाढतोय. जून महिन्यातच 65% आता गंगापूर धरण भरलेलं आहे आणि त्यामुळे आज सुद्धा धरण क्षेत्रामध्ये प्रामुख्याने पावसाचा जोर जो आहे तो कायम आहे आणि म्हणूनच या धरणातून पाण्याचा विसर्ग आता वाढवण्यात आलेला आहे. अजूनही पाण्याचा पावसाचा जो एकूणच प्रमाण आहे तो वाढला तर टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढवण्यात येईल अशा पद्धतीची माहिती प्रशासनाने दिल्याचं बघायला मिळतोय. आणि त्यामुळेच गोदावरी असेल, दारणा असेल, कादवा असेल, हे जे तीन प्रमुख नद्या आहेत नाशिकमधले, या तिन्ही नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिल्याचं बघायला मिळतं.
नक्कीच किरण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे तुम्ही सुद्धा वार्तांकन करताना काळजी घेण्याचं आवाहन मी आपल्या चॅनलतर्फे तुम्हाला करतोय.